नमस्कार, आज आपण नाश्त्यासाठी झटपट तयार होणारा पदार्थ तयार करणार आहोत. आजची ही रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचे व्हिडिओ सगळ्यात आधी आपल्याला दिसतील. तर असा चटपटीत, मऊ मोकळा आणि चमचमीत शेवयांचा उपमा अगदी पंधरा मिनिटात कसा तयार करायचं ते पाहूयात. शेवयाचा उपमा कधीकधी पाणी कमी झाले तर कच्चा राहतो, तर कधीकधी जास्त पाण्यामुळे त्याचा चिकट गोळा तयार होतो. या सर्व समस्या न येता परफेक्ट shevayache upit कसे करायचे ते आपण पाहूयात. तर यासाठी लागणारं काय साहित्य आहे ते प्रथम आपण पाहूयात. यासाठी एक मोठा बाऊल मी इथे ज्या शेवया बाजारात मिळतात त्या घेतलेल्या आहेत. त्यासाठी एक कांदा आपण बारीक चिरून घेतला आहे, एक टमॅटो बारीक कापून घेतला आहे, हिरव्या मिरच्या, लसणाचे बारीक चॉप करून घेतलेले आहे लसूण, शेंगदाणे घेतले आहेत मी दोन चार चमचे आणि काजूचे काप घेतले. तर आजची ही रेसिपी आपण पाहण्यापूर्वी मी आपल्या सर्वांचे आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत करते. इकडे आपण पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यात तेल किंवा तूप काही न घालता आपण यामध्ये ह्या अनरोस्टेड शेवया ज्या बाजारात मिळतात त्या मी आत्ता घातलेल्या आहेत पॅनमध्ये आणि या आपण साधारणतः गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घेणार आहोत. आपण जर बाजारातनं रोस्टेड शेवया आणल्या तर त्या अगदी थोड्याशा हलक्या फक्त पॅनमध्ये गरम करून बाजूला काढून ठेवायच्या, त्या जास्त रोस्ट नाही करायच्या. ह्या अनरोस्टेड होत्या म्हणून मी साधारणतः बघ गोल्डन ब्राऊन रंगावरती त्या परतून घेतल्या. भाजलेल्या शेवया एका ताटात काढून ठेवल्या आणि पॅनमध्ये तेल घालून घेतलं. तेल गरम झाल्यावरती त्या शेंगदाणे घालून घेते. शेंगदाणे आपण तेलावरती छान परतवून घेणार आहोत, म्हणजे तळून घेणार आहोत. भाजलेले जर शेंगदाणे असतील तर ते परतायला आपल्याला तळून घ्यायला जास्त वेळ नाही लागणार. हे न भाजलेले होते म्हणून थोडा वेळ लागला. त्यामध्ये मी काजूचे तुकडे घालून घेते. आज आपण नट्स vermicelli upit बनवले, ज्याला आपण हिंदीमध्ये sevai ka upit पण म्हणू शकतो. तर हे असं शेवयांचं उपीट. तर हे उपीट बनवण्यासाठी आपण साधारण नट्स वापरलेत, म्हणजे शेंगदाणे आणि काजू. तर यामध्ये आपण भाज्याही वापरू शकता. तेल गरम झाले, शेंगदाणे आणि काजू काढून घेते एका प्लेटमध्ये आणि या गरम तेलामध्ये मी मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यात जिरं घातलं, जिरंही छान तडतडलं आणि मग त्यामध्ये बारीक केलेले लसणाचे जे तुकडे होते ते घालते. लसणाचे जर हवं असेल, आपल्याला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल, पण लसणाने त्या उपीटला छान चव येते. त्यानंतर मिरच्यांचे दोन चार मिरच्यांचे तुकडे केले होते ते घालून घेते. तिखट कमी खायचं असेल, मुलांसाठी बनवत असाल तर एखाद दुसरी मिरची वापरली तरी काही हरकत नाही. मिरची छान परतून घेऊयात, म्हणजे त्याचा स्वाद छान आपल्या उपीटला लागेल. तेलावरती मिरची छान परतल्यानंतर आता आपण इथे त्यामध्ये ह्या लाल मिरच्या आहेत दोन, बेडगी मिरची किंवा आपल्या घरात आपण कुठली असेल लाल मिरची तर ती घालू शकता, त्याचा स्वादही येतो आणि ती दिसायलाही खूप छान दिसते. त्यानंतर कांदा घालूयात आपण, एक मोठा कापलेला कांदा होता. यामध्ये मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आपण गाजर किंवा अगदी काही आपल्या आवडीच्या भाज्याही घालू शकता, स्वीटकॉर्न पण घालू शकता. आणि ह्या गा व्यवस्थित आपण कांदाही व्यवस्थित परतून घेऊयात.
कांद्याला एक वाफ काढून घेऊयात, थोडासा शिजू द्यात. अगदी छोटीशी एक वाफ काढली आपण कांद्याला. आणि त्यानंतर इथे मी थोड्याशा तेलामध्ये हिंग घालून घेतला आहे. हिंगाचाही स्वाद छान येतो. आणि त्यानंतर टमॅटो घातले आहेत. मध्यम आकाराचे मी टमॅटो कापून घेतले. आपल्या आवडीनुसार इथे आपण भाज्या वापरू शकता आणि व्हेज upma पण आपण तयार करू शकता. आज साधारणतः आपण हा नटी upma म्हणूयात बनवतोय, कारण की यामध्ये आपण जास्तीचे नट्स वापरले आहेत. आणि हे टमॅटोला एक छान वाफ काढली, त्यानंतर आपण हळद घातलेली आहे. अगदी ह्याला आपण मसाला सेवई किंवा मसाला शेवयांचं उपीट म्हणू शकता. लाल मिरची पावडर घातली आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला घालतानाचा व्हिडिओ साधारणतः स्किप झालेला दिसतोय. आणि यामध्ये आपण ज्या गोल्डन ब्राऊन शेवया भाजून घेतल्या होत्या त्या घालून घेऊयात आणि त्या शेवया या मसाल्यामध्ये छान परतून घेऊयात, म्हणजे त्याचा सगळा स्वाद जो आहे तो आपल्या शेवयांना लागेल. तर हे महत्त्वाचं आहे की आपण ह्या शेवया छान परतून घेतोय. आपण जर रोस्टेड शेवया बाजारातून आणल्या असतील तर त्या अगदी गरम करा फक्त पॅनमध्ये, त्या खूप रोस्ट करण्याची गरज नाही. इथे मी थोडीशी चवीनुसार साखर घालून घेतलेली आहे, वन फोर्थ चमचा, आणि तीही मिक्स करून घेते. त्यानंतर इथे आपण पाणी घालणार आहोत. एक मोठा बाऊल मी शेवया घेतल्या होत्या, त्यासाठी मी दोन मोठे बाऊल साधारणतः इथे पाणी घालून घेते. अडीच बाऊल मी पाणी गरम केलं होतं, त्यातलं मी साधारणतः जवळजवळ दोन बाऊल पाणी घातलं. हे बघा, अगदी शेवयांच्या थोड्याशा वरती पाणी आलं आहे, खूप त्यामध्ये शेवया अगदी डुबलेल्या नाही आहेत. अशा पद्धतीने आपल्याला पाणी वापरायचं आहे, कारण की तुम्ही कुठल्या पद्धतीच्या शेवया घेता त्याच्यावर अवलंबून राहते, पण साधारण हे माप बरोबर आहे. त्यानंतर झाकण ठेवून एक वाफ काढली आपण. हे बघा, पाहू शकता आपण शेवया चांगल्या आपल्या फुललेल्या आहेत, अजिबात कच्च्या नाही आहेत किंवा अगदी त्याचा गोळाही नाही झालेला. पुन्हा एक झाकण ठेवून वाफ काढूयात. हे बघा, अशा रीतीनं ह्या आपल्या शेवया तयार आहेत. आपण पाहू शकता त्यातलं पाणी बरंचसं आता आटलेलं आहे. आपण छान ते आणखी थोड्याशा मध्यम आचेवरती परतून घेऊयात. अशा या आपल्या शेवया आता तयार झालेल्या आहेत. गॅस बंद केला आहे आणि ह्याच्यावरती आपण छान लिंबू पिळून घेऊयात, कारण की लिंबाचा स्वादही खूप छान येतो. आणि मुलांना आपण या शेवयांचं उपीट न म्हणता आपण जर त्यांना न्यूडल्स म्हणून दिले, मसाला न्यूडल्स म्हणून दिले तरी मुलं आनंदाने खातील. आपण उपीट बनवताना एक वाटी शेवयांसाठी दीड वाटी आधी गरम पाणी घाला आणि नंतर लागलंच तर पुन्हा अर्धी वाटी पाणी घाला, म्हणजे आपल्या शेवया परफेक्ट होतील. आणि आता ह्या शेवयांचं उपीट आपलं तयार आहे. तर थोडा वेळ झाकून ठेवूयात मुरत आणि त्यानंतर आपण हे चांगलं सर्व करायला घेऊयात. आपण पाहू शकता एक छान दमदमीत त्याला वाफ आलेली आहे. आजची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे असं वाफवलेलं गरमागरम शेवयांचं उपीट अगदी पंधरा मिनिटात तयार होतं आणि आपण आठवड्यात कधीही सहज बनवू शकता. अगदी आठवड्यातनं दोनदाही बनवू शकता. आपल्याला हव्या त्या भाज्या वापरू शकता. आपण हा साधारणतः इथे नट्स वापरले आहेत, म्हणजे शेंगदाणे आणि काजू. हे बघा, असे हे आपण त्याच्यावरती छान स्प्रेड करूयात आणि त्यात आता मिक्स करून ते हे गरमागरम उपीट आता खाण्यासाठी तयार आहे.
तर हे उपीट कसं बनवायचं हे आपण पाहिलं आहे. आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आपणही अशा रीतीने हे उपीट बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा. तर पुन्हा भेटूया अशा स्वादिष्ट आणि चमचमीत रेसिपीसह. तोवर आनंदी रहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा आणि पाहत रहा Aarogya Ruchi Kitchen Katta. धन्यवाद.